श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, खरी मैत्री, मित्रता, दोस्ती आणि नातं नेमकं काय असतं? तर श्रोते हो, मी तुझ्याशी चांगलं वागतो म्हणून तू माझ्याशी चांगलं वागतो, हा झाला व्यवहार. मी तुझ्याशी आणि तू माझ्याशी फायद्यासाठी एक दुसऱ्याशी चांगलं वागतो, हा झाला व्यापार. आणि मी तुझं, तू माझं हित जोपासतो, हा झाला व्यवसाय. श्रोते हो, मी तुझ्या आणि तू माझ्या प्रतिष्ठेची काळजी घेतो, ही झाली आपुलकी. मी तुझ्याशी चांगला वागतो पण तू माझ्याशी वाईट वागतो, आणि जेव्हा तू माझ्याशी चांगला वागतो आणि मी तुझ्याशी वाईट वागतो, ही झाली माणुसकी. पण मतभिन्नता ही जर असली ना, तर तू माझ्या आणि मी तुझ्या मताचा आदर मान सन्मान करतो, एक दुसऱ्याचा शब्द पाळतो, काळजी घेतो, वेळ प्रसंगी मदतीसाठी हात पुढं करतो, अडचणीत समस्येत धीर देत राहतो, एक दुसऱ्याची विचारपूस करतो, एकमेकांना जीव लावतो, एक दुसऱ्यासाठी लोकांसोबत वाईटपणा घेतो. ही झाली खरी मैत्री, मित्रता, दोस्ती किंवा जीवाभावाचं नातं. बघा पटतंय का? नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, sundar suvicharanna. आपण किती चांगलं वागत असलो तरी दिसतो तेवढा जमाना चांगला नाही. फक्त तोंडावर गोड आणि मागं खोड करण्यात लोक आजकाल पटाई झालेत. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. शेवटी आपल्यासाठी जे बनलेले असतात ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतातच. तोंडावर बोलायचा एकच फायदा असतो, लोक परत नादाला लागत नाहीत. प्रत्येकाला एक समजून घेणारा व्यक्ती हा हवा असतो. आईची जात आणि दिव्यातील वात सारखेच असते. स्वतःचा विचार न करता आयुष्यभर परिवारासाठी जळत असते. आयुष्यात पहिल्यांदा एखाद्यावर खरं प्रेम होतं आणि तेही आपल्या नशिबात नसतं. आपली एवढी चूक होते की जिथं किंमत नसते तिथंच आपण हक्क दाखवत असतो.
आज जबाबदारी ओळखून वागायला शिकलं तर उद्या येणारी संकट ही टळली जाऊ शकतात. आधाराची सावली देणारी माणसं ही आपल्या आयुष्यात असली की वेदनेच्या उन्हाचा त्रास जाणवत नाही. अहंकार आणि गैरसमजामुळं माणूस महत्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो, सत्यापासून दूर राहतो. कारण गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. पुरुषाला चांगला सल्ला आणि चांगला चहा फक्त बायकोकडूनच मिळतो. अहंकारानं भरलेली व्यक्ती इतरांसमोर नतमस्तक होऊन आनंदी असते आणि मूल्याने परिपूर्ण असलेल्या व्यक्तीला नतमस्तक करण्यात आणि इतरांना आदर देण्यात आनंद होतो. ज्या व्यक्तीला तुमची साथ द्यायची असते त्या व्यक्तीला परिस्थितीशी देणं घेणं नसतं. गावातली शांतता कधी बोर करत नाही, ती मनातला गोंधळ थांबवते. लोक म्हणतात पैसा नाही पण इज्जत खूप कमावली. एकदा मोकळ्या खिशानं बाजारातून फिरून बघा तेव्हा कळेल. इज्जतीला भाव तेव्हाच असतो जेव्हा खिशात नोटांचा आवाज असतो. प्रेमात धोका मिळणारी व्यक्ती एकदा सावरली की परत आयुष्यात कधी धोका खात नाही. लिहिणं गरजेचं असतं, जे ऐकायला तयार नाहीत त्यांनी वाचावं म्हणून. रक्ताच्या नात्याला खूप मानपान द्यावा लागतो, जोडलेल्या नात्याला चेहऱ्यावरचं एक स्माईल पुरेसं असतं. नवरा बायकोला संसारातले प्रॉब्लेम्स एकमेकात सोडवायला यायला हवेत, कारण ते त्यानेच निर्माण केलेले असतात. समस्याशी हळूहळू सामना करण्याची शक्ती मिळवणं यालाच यशस्वी संसार म्हणतात. आयुष्य म्हणजे काही वर्षांसाठी भाड्यानं घेतलेली मालमत्ता असते. किती माझी माझी म्हटली तरी एक दिवस खाली करावीच लागत असते. शब्द बोलताना शब्दाला धार नको तर आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात.
जळणाऱ्यावर आणि चिडवणाऱ्यावर कधीच लक्ष द्यायचं नसतं, कारण जळणारी लाकडं असतात तर चिडवणारी हे माकडं असतात. मिठासारखा मित्र मिळाला असेल तर त्याला हृदयात जपून ठेवा, कारण इथे साक्ष आहे, मिठाला कीड लागत नाही आणि त्याची चव कधी बदलत नाही. नवरा असा असावा, किती काम असू द्या पण आपल्या बायकोसाठी वेळात वेळ काढणारा, तिच्याशी सगळं शेअर करणारा, मित्रासारखं वागणारा आणि वडिलांसारखी काळजी घेणारा. जी लोक मनानं खूप साधी असतात त्यांनाच छोट्या छोट्या गोष्टींनी फरक पडतो. त्यांना नाही समजत दुनियादारी. ते वाईट वाटल्यावर फक्त रडून घेतात. कोणाला उलट बोलून त्याचं मन दुखावत नाही आणि ते त्यांना जमत नाही. बायकोकडे घरकाम करणारी बाई म्हणून नाही तर आयुष्याचा उत्तम जोडीदार म्हणून बघावं, कारण घरकाम तर मोलकरीण सुद्धा करत असते. विश्वास इतरांवर इतका करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील आणि प्रेम इतरांवर इतकं करा की त्यांना तुम्हाला गमवायची भीती राहील. लग्नाच्या वरातीत लोक पुढं नाचत असतात तर अंत्ययात्रेला मागून चालत असतात. याचा अर्थ असा की लोक सुखात पुढं पुढं नाचत असतात आणि दुःखात मागून चालत असतात. लोक त्यांच्या परीनं मागे पुढे होतच असतात. त्यामुळे लोक आपल्या पुढे असली काय किंवा मागं असली काय, आपलं जीवन आपण आपल्या हिमतीवर आणि निश्चयानं जगायचं असतं.